शरदचंद्र पवार गटाचे नेते रमेश कदम आपल्यासोबत आहेत. साहेब, काय सांगाल तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची कशी तयारी आहे?
नाही, ओव्हरऑल आज ज्या पद्धत आज मला वाटतं राज्य निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद आहे 4 वाजता. साधारणतः 4 वाजता जे ऐकिवात आहे आम्हाला या नगरपंचायत तिच्या निवडणुका त्या प्रामुख्याने पहिल्यांदा घेणार पहिल्या टप्प्यात. जर तसं झालं तर मग मोहोळ नगरपालिकेमध्ये जे वॉर्ड आहेत ते 10 वॉर्ड, त्या 10 वॉर्डामध्ये 20 प्रभाग आहेत. मग त्या प्रभागनिहाय तिथे कसं काय वातावरण आहे, कास्ट वाईज ब्रेकअप काय आहे, किंवा कोणाची तयारी कितपत आली आहे, कोण कशा पद्धतीने सोशल ॲक्टिव्हिटीमध्ये काम करतं आहे, कोण माननीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षा पवारसाहेबांच्या विचाराशी ठाम राहून तिथून कोणाचा लढण्याचा आग्रह आहे, अशा पद्धतीची ओव्हरऑल काही लोकांशी बोलून आपण चर्चा करतो आहे.
साहेब, नगर परिषदेची निवडणुकीची काय भूमिका आहे? स्वातंत्र्य लढणार आहात की मग महाविकास आघाडीचे जे नेते आहेत त्यांच्याबरोबर काय बोलणं वगैरे चालू आहे का?
नाही, आता हा धोरणात्मक निर्णय आहे, त्याच्यामुळे हा पॉलिसी मॅटर आहे. उद्या याबद्दलचा निर्णय वरिष्ठ पातळीवर म्हणजे जिल्ह्याचा असेल, <clears throat> जिल्हा लेवलचा काय निर्णय घेतला असेल तर त्या संबंधी जिल्ह्याचे माननीय जिल्हाध्यक्ष असतील, आमचे धैर्यशील भैया माननीय खासदार असतील, त्यांच्याशी चर्चा करून ते ठरवतील काय करायचं ते. आणि राज्य लेवलला जर महाविकास आघाडीच्या बाबतीत काही निर्णय होत असेल ते आदरणीय पवारसाहेब आहेत, सुप्रियाताई आहेत, आदरणीय शशिकांत शिंदे साहेब आहेत, आदरणीय जयंत पाटील साहेब आहेत, हे सगळी मातब्बर मंडळी त्या संदर्भातलं धोरण ठरवतील आणि मग पुढे खाली आमच्यासारखे लहान कार्यकर्ते ते धोरण त्या धोरणानुसार काम करतील. त्याच्यामध्ये विशेष
साहेब, मोहोळ मतदारसंघाची जी जबाबदारी आहे निवडणुकीची शरद पवार साहेबांनी ते तुमच्यावर सोपवली आहे, तर त्यात कितपत तथ्य आहे?
नाही, नाही, असे काय कुठल्याही एका माणसावर मोहोळ नगरपालिकेची जबाबदारी पक्षाने सोपवलेली नाही. या पक्षामध्ये अनेक सिनियर मंडळी माझ्यापेक्षाही अनेक वर्षापासून काम करत आहेत, ते त्या सर्वांना एकत्रित बसायला आम्ही लावणार. उद्या 5 तारीख आहे, 5 तारखेला सकाळी 10:30 वाजता अजिंक्यतारा हॉटेलला त्या संदर्भातली कार्यकर्त्यांची नेत्यांची बैठक आहे. त्या बैठकीमध्ये पुढचं कसं प्लॅनिंग करायचं या संदर्भातले काही कॅल्क्युलेशन्स, या संदर्भातल्या काही स्ट्रॅटेजी उद्या ठरेल आणि ती स्ट्रॅटेजी ठरल्यानंतर सगळे मिळून सगळ्यांनी जबाबदारी घेऊन सगळ्यांच्या खांद्यावर ती जबाबदारी राहून मोहोळ नगरपालिकेवर माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचाराचा, सध्या तरी महाविकास आघाडीच्या बाबतीत आम्हाला काही कल्पना नाही, तर पक्षाच्या विचारांचा नगराध्यक्ष आणि पक्षांना मानणाऱ्या विचारांशी बांधून राहून एकनिष्ठपणे काम करणाऱ्या लोकांच्या खऱ्या प्रतिनिधी नगरसेवकांना निवडून दिलं पाहिजे. अशा पद्धतीचं काम, त्यांना सहकार्य करण्याचं काम आम्ही सगळे मिळून करणार आहोत.
साहेब, शेवटचा प्रश्न, मोहोळ मतदारसंघात मोठा मानणारा वर्ग आपल्याला आहे, तर काय कार्यकर्त्यांची अशी इच्छा आहे की मला तुमच्यामार्फत या ठिकाणी उमेदवारी मिळावी, तर आपली काय भूमिका असेल मग?
नाही, निश्चितपणाने त्या पॅनलमध्ये मी देखील असेन या तालुक्याचा माजी आमदार म्हणून. तर त्या ठिकाणी माझा वैयक्तिक असा आग्रह आहे, ज्यावेळेला मुंबईमध्ये पक्षश्रेष्ठींशी चर्चा झाली, आदरणीय प्रांताध्यक्ष होते, आदरणीय धैर्यशील भैया मोहिते पाटील होते, आदरणीय जयंत पाटील साहेब होते, माननीय जितेंद्र आव्हाड साहेब होते, त्यावेळेला आम्ही असं म्हटलं की ही निवडणूक जी आहे ती कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, तर अशा निवडणुकांमध्ये कार्यकर्त्यांना संधी दिली पाहिजे आणि अशा कार्यकर्त्यांना संधी देऊन नेत्यांनी कार्यकर्त्यांच्या मागे उभं राहिलं पाहिजे. आता नेत्यांनी जर खालच्या पदावर देखील आग्रह धरला, क्लेम धरला, तर तो योग्य होणार नाही. मी माझंच उदाहरण पक्षासमोर ठेवलं की साहेब, माझी जी मुलगी सिद्धी, तिला विधानसभेची उमेदवारी मिळाली, पुन्हा काही कारणामुळे ती बदलली गेली, तर मी लगेचच माझ्या मुलीला नगराध्यक्ष करा म्हणून आग्रह करणार नाही. त्यामुळे माझ्या मुलीलाही संधी देता कामा नये आणि या मतदारसंघातल्या एखाद्या स्वयंघोषित नेत्याच्या बायपत्नीला किंवा घरामध्ये उमेदवारी ती देता कामा नये. या मोहोळ नगरपालिकेचा नगराध्यक्ष एक सर्वसामान्य महिला, जी महिला अनुसूचित जातीसाठी राखीव हे नगराध्यक्षपद आहे, तर खऱ्या अर्थाने गरीब महिलेला आणि खऱ्या मागासवर्गीय महिलेला पक्षाने संधी दिली पाहिजे. अशा संदर्भातला आग्रह मी मुंबईच्या बैठकीतसुद्धा ठेवलेला आहे. उद्याच्या बैठकीतसुद्धा हा माझा आग्रह राहणार आणि माझ्या ह्या आग्रहाशी मी कायम स्टिकअप राहणार आहे. आणि माझा प्रयत्न असा आहे की गरीब महिलेला आपण या मोहोळ नगरपालिकेचा नगराध्यक्ष करू आणि निवडून येणाऱ्या इतर सर्व नगरसेवकांनी मिळून त्या महिलेला सहकार्य करून ही नगरपालिका खऱ्या अर्थाने ठेकेदारमुक्त करण्याबद्दल या सर्वांनी एकत्रित प्रयत्न करावा आणि त्यासाठी आमच्यासारख्यांनी बाहेर राहून हस्तक्षेप इंटरफेअर न करता, हस्तक्षेप न करता त्यांना सहकार्य करावं, अशाबद्दलची भूमिका पक्षात मांडलेली आहे, यापुढे मांडत राहील.
साहेब, शेवटचा प्रश्न विचारतो आता. जे पक्षाचे आमदार आहेत या ठिकाणाहून शरदचंद्र पवार गटाकडून निवडून आलेले, ते असं म्हणत आहेत की किंवा भाषणातून असं आपल्याला ऐकायला मिळालं की मी फक्त नावाला तुतारीच आहे आणि सेनेच आहे, असे ते सातत्यानं म्हणत असतात.
या संदर्भात माननीय पक्षांनी, पक्षप्रमुखांनी, पक्षाने या संदर्भातली दखल घेतलेली आहे. मी माझ्याच पक्षाच्या आमदार नावापुरता काय होईना, ते आज राष्ट्रवादी शरदचंद्रजी काँग्रेस पक्षाचे आमदार आहेत, त्यामुळे त्यांच्यावर टीका करणे किंवा त्यांच्याबद्दल योग्य नाही. पण जर अशा पद्धतीने पक्षविरोधी कारवाया जर कोण करत असेल, तो मी जरी असेल किंवा आमदार जरी असेल, तरी त्यावर शेवटी पक्षाने ठरवलं तर वेगळ्या पद्धतीची कारवाई देखील होऊ शकते. पक्ष आणखीन संधी देतोय की सर्वांनी मिळून त्या ठिकाणी काम करा. ज्या पक्षाच्या चिन्हावर तुम्हाला एवढी मोठी संधी मिळाली तर त्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना किंवा त्या पक्षाच्या वाढीसाठी तुम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न केले पाहिजेत, अशी पक्षाची म्हणजे भूमिका आहे. आणि ती भूमिका जर स्वीकारून त्यांनी पक्षाचं काम केलं तर ठीक आहे, नाही स्वीकारली तर त्या संदर्भातला निर्णय पक्षश्रेष्ठी घेतील.
हे होते आपल्यासोबत मोहोळचे माजी आमदार रमेश कदम यांनी महत्त्वपूर्ण अशी घोषणा केलेली आहे. मोहोळ नगर परिषदेचं नगराध्यक्षपद आहे ते सर्वसामान्य घरातून येणाऱ्या महिलेला देण्यात यावं आणि आमदाराच्या संदर्भाने देखील आमदारांनी पक्षाचं काम करावं अशी देखील भूमिका घेतलेली आहे. BCC न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.